नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lakshmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रजनी तिच्या नवऱ्याला सांगत असते की सोहमचं वागणं जरा त्याच्या बायकोबरोबर ठीक नाही, तुम्ही त्याला चार गोष्टी समजावून सांगा. तेव्हा आता तो चिडतो आणि तो म्हणतो की अगदीच मी कामासाठी सतत बाहेर असतो मार्केटिंगसाठी आणि घरातली एक जबाबदारी तुला सांभाळत नाही का, माझ्याकडनं होणार नाही, जरा तरी काहीतरी जबाबदारी घे. तेव्हा रजनी त्याला म्हणते जरा हळू बोला तुम्ही. आणि हे सगळं मात्र आता तिथं बसलेले आबा ऐकत असतात आणि सोबतच सरोजसुद्धा. आबांना मात्र त्याच्या वागण्याचा प्रचंड राग येत असतो. तो दुसरीकडे रजनी म्हणत असते मला माहिती आहे, पण मुलगा वयात आला तर बाप आणि मुलगा मित्र होतात, म्हणून मी तुम्हाला सांगते आहे त्याला चार गोष्टी समजावून सांगा. दुसरीकडे मात्र आता सोहम आणि अनामिका खाली उतरून येतात तेव्हा अनामिकाला मात्र आता इकडे रजनी विचारू लागते तुमच्या दोघांमध्ये काही बोलणं झालं का? तेव्हा ती म्हणते तो काही बोलणार होता का? तर त्यावर आता ती म्हणू लागते की नाही, मी सहजच विचारते. त्यानंतर मात्र इकडे अनामिका उत्तर देते नाही, आमच्यात असं काहीच बोलणं झालं नाही. त्यामुळे आता रजनी अजूनच रागाने सोहमकडे बघू लागते. त्यानंतर सोहमही नाश्ता करायला बसतो. इतक्यात अद्वैत सुद्धा येतो. बदामाचा शिरा बघून मात्र अद्वैत खूप खुश होतो. काकी तू एकदमच भारी आहे, काय सांगू तुला, मला आज हेच खायचं होतं, अगदी टचकनच माझ्या तोंडात पाणी आलं असं आज मी म्हणेन. त्यावर आता सगळेजण खूप हसू लागतात. त्यानंतर रजनी म्हणते की मला मान्य आहे, पण हा शिरा मी नाही तुझ्या बायकोने करून पाठवलेला आहे. त्यामुळे आता शिरा खाऊन अद्वैत खुश होतो आणि तो मनाशी म्हणतो या खरेला बरोबर कळतं ना मला काय हवं आहे काय नको. दुसरीकडे मात्र कलासुद्धा बदामाचा शिरा खात असते आणि आनंदी असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत आणि कला काम करत असतात ऑफिसमध्ये, तेव्हा बोलताना मात्र अचानक काहीतरी पडतं असं कला म्हणते आणि कसला तरी आवाज आला आहे. त्यावरनं लक्षात येतं की अद्वैतच्या शर्टचं बटन तुटलेलं आहे. त्यामुळे आता अद्वैतच्या शर्टचं बटन कला मात्र ऑफिसमध्येच लावून देते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.